मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत तयार ड्रेस आहे, बघू शकता हा, आणि त्याला आपल्याला कशा पद्धतीने बाही लावायची आहे संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता इथे बघू शकता हा तयार ड्रेस आहे. आता ह्याला आपल्याला बाही लावायची असेल तर काय करायचं हे पहा, बघू शकता ही वरची गळ्याकडची बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं, थोडंसं ओपन करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे थोडंसं टिप काढायची आहे एक, इथे सुद्धा थोडासा असा दोरा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जेणेकरून तो व्यवस्थित ओपन होऊन जाईल. हे अशा पद्धतीने बघू शकता. म्हणजे बाही जोडत जोडत आल्यावरती इथे फिटिंगला तुम्हाला सोपं पडेल. मी दोन्हीसुद्धा बाजूंना असं ओपन करून ठेवलेलं आहे, बघू शकता ही सुद्धा बाजू आणि इकडची सुद्धा बाजू, हे अशा पद्धतीने म्हणजे फिटिंगला ते व्यवस्थित होऊन जातं. आता इथे बघू शकता ही बाही एकच आकार दिलेला आहे फक्त. आता इथे काय करायचं आहे, बऱ्याच वेळा काय होतं दोन्ही बाह्या आपल्या एकाच बाजूच्या होऊन जातं, ते आपल्याला कशा पद्धतीने कट करायचे आहे ते सुद्धा सांगणार आहे. आता एक बाही अशी ठेवून घ्यायची आहे, ही सुईची बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यावरती हे पहा बघू शकता ही सुईची बाजू आहे, अशी ठेवून घ्यायची आहे त्याच्यावरती, आणि ही उलटी बाजू आहे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा मी कसं ठेवलेलं आहे बघून घ्या, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ठेवायचं आहे. ह्या बाजूला थोडीशी चमक आहे आणि इथे सुद्धा चमक आहे, अशी ठेवून घ्यायची आहे आणि अशी घडी करून घ्यायची आहे, बरोबर इथे ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला एकच आकार दिलेला आहे, म्हणजे हा उंच आहे म्हणजे तो पाठीमागच्या बाजूला येणार, ते पण तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं मार्किंग करून घ्या, एक दीड इंच सोडून मार्किंग करून घ्यायचं आहे. राईट आपलं दीड इंच राहिलेलं आहे. तुम्ही काय करा, इथून फिटिंगच्या बाजूने इकडच्या बाजूने इथं असं दीड इंचाचं मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने इथे दीड इंचाचं मार्किंग करून घ्या. आता इथे काय करायचं, वाटलं तर अशी लाईन ओढून घ्या, नाही लक्षात आलं तर आता इथून इकडच्या बाजूला एक इंच मार्किंग करून घ्या, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला पुढच्या बाजूचा आकार द्यायचा आहे. आता इथून सुरुवात करा, हे पहा अशा पद्धतीने थोडा थोडा कमी कमी करत अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे एक बाजू बाजूला काढून घ्या. आता हा आकार आपल्याला इथे कट करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने इथून सुरुवात करा, हे पहा अशा पद्धतीने हा आकार आपल्याला इथे कट करायचा आहे एक इंचापर्यंत. आता हे झालं. आता इथे मध्यावरती असं व्यवस्थित पकडा, इथे मध्यावरती एक मार्किंग करून घ्या इथे अशा पद्धतीने मध्य लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता मार्किंग करून ठेवा, ही पुढची बाजू, हे पहा ही पुढची बाजू आहे, लक्षात ठेवा. फक्त पुढच्याच बाजूला मार्किंग करायचं आहे म्हणजे तुमचं जोडताना ते लक्षात राहील. हे पहा ही पुढची बाजू, ही पुढची बाजू, ही आता ह्या बाजूला मार्किंग केलेलं नाही, ही पाठीमागची बाजू बघू शकता. आता इथे बघू शकता हा मध्य आहे, लक्षात घ्यायचं आहे शोल्डर, हे पहा शोल्डर आहे, असं मार्किंग करून घ्या इथे लक्षात राहण्यासाठी. आता ही बाही मी इथे घेतलेली आहे, बघू शकता इथे मार्किंग आहे, ही पुढची बाजू आहे, पहा मार्किंग केलेलं आपण पुढची बाजू आणि ही सुद्धा पुढची बाजू आहे, बघू शकता. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे अशा पद्धतीने बाही ठेवून घ्यायची आहे आणि इथे मध्य आहे बघा कट मारलेला, इथे मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. आता ही बाही लक्षात घ्यायचं आहे, पुढची बाजू आहे, हे पहा वाटलं तर इथे मार्किंग सुद्धा आहे अशा पद्धतीने. आता हे मध्य आहे शोल्डरचा, असा ठेवून घ्यायचा आहे ह्याच्यावरती, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि इकडे बघायचं आहे, हे पहा असं मोजून घ्यायचं आहे कुठपर्यंत पुरती ते बघायचं आहे. हे पहा परफेक्ट पुरती, शिल्लक राहिलं तर कट करून टाका तिकडच्या बाजूचं, नंतर शिलाई झाल्याच्या नंतर. आता इथे काय करायचं आहे, खूप सोपी पद्धत आहे आणि बाही परफेक्ट दिसायला सुद्धा ही जोडल्याच्या नंतर खूप अशी व्यवस्थित दिसते. हे पहा आता इथून तुम्ही जोडायला सुरुवात करा, फक्त हे पकडताना हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे, अर्धा इंच तरी शिलाईमध्ये हे पहा अशा पद्धतीने ठेवायचं आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने आता इथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवत ठेवत घ्यायचं आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने ठेवत एकदम सावकाशमध्ये एवढा कपडा आपला शिलाईमध्ये सापडला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने एकदम परफेक्ट ही तयार होते बाही आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित वाटते. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारत मारत घ्यायचं आहे. हे पहा शिलाईमध्ये व्यवस्थित पकडा. आता इथे बरोबर मध्यावरती मध्य आला, बघू शकता, त्यासाठी मोजून घ्या. आता इकडच्या बाजूला आपण जोडून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो, ही पट्टी असते बघा तयार असते, बाही कशी जोडायची बऱ्याच वेळा प्रश्न पडतो, त्यासाठी ही सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही मोजून जोडू शकता. आता इथे अशा पद्धतीने घ्यायची आहे जोडत जोडत, फक्त शिलाईमध्ये व्यवस्थित पकडा. आपल्याला परत डबल शिलाई मारून घ्यायची आहे, ती कशी मारायची आहे ते सुद्धा सांगणार आहे. बघू शकता इथे एवढं असं ठेवून घ्यायचं. आता इकडच्या बाजूला शिल्लक राहिलं तरी राहू द्या, ते असं सरळ कट करून टाकलं तरी सुद्धा चालतं. आता इकडच्या सुद्धा बाजूचं राहिलेलं असेल तर हे पहा थोडंसं नॉर्मल आहे, ते असं कट करून टाकलं तरी सुद्धा चालतं. हे पहा अशा पद्धतीने आपण जोडून घेतली, बघू शकता इथे आतल्या बाजूने जोडून घ्यायची आहे, फक्त खूप व्यवस्थित जोडली जाते आणि दिसायला सुद्धा एकदम व्यवस्थित दिसते ही बाही जोडल्याच्या नंतर. हे पहा अशा पद्धतीने आपण जोडून घेतली. आतली सुद्धा बाजू तुम्हाला इथे मी दाखवते. हे पहा अशा पद्धतीने परफेक्ट बाही आपली ही जोडून होते. हे पहा आतल्या बाजूला सुद्धा एवढं असं पकडायचं आहे शिलाईमध्ये. आता इथे काय करायचं आहे, आपण इथे शिलाई मारून घेतली सुरुवातीला इथून, आता इथे पुढच्या बाजूला सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला आणखीन ते व्यवस्थित दिसेल. आता इथूनच परत सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे इथे तुमच्या दोन शिलाई झाल्या ना, एकदम व्यवस्थित ते दिसायला सुद्धा दिसेल.
बघू शकता अशा पद्धतीने आपण जोडून घेतलं. इथे सुद्धा आपली एक शिलाई झाली आणि इथे सुद्धा एक. सुरुवातीला इथून मारायची आहे शिलाई, नंतर इथली मारा, म्हणजे काय होईल ते आणखीन पॅक होऊन जाईल. आता इथे सुद्धा बघू शकता आतल्या बाजूला व्यवस्थित आपलं पॅक झालेलं आहे आणि इथे सुद्धा आपली इथे एक मारली गेली शिलाई आणि इथे म्हणजे ते व्यवस्थित दिसायला सुद्धा दिसायला लागली. हे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला दुसरी सुद्धा बाही तुम्हाला जोडून दाखवणार आहे. बघू शकता हे शोल्डर आहे, असं मार्किंग करून घ्या इथे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला सोपं पडेल. आता ही इथे बाही घेतलेली आहे, असं मध्यवर्ती मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा एक मार्किंग करून घेते तुम्हाला समजण्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे पहा, बरोबर झालेलं आहे पुढची बाजू. फक्त बाही मी कशा पद्धतीने ठेवली ती पद्धत तुम्ही बघायची आहे, म्हणजे तुमचं तिथे उलट होणार नाहीये. आता इथे ह्याचा मध्य आणि ह्याचा मध्य असं ठेवून घ्यायचं आहे. हे पहा शिलाईमध्ये पकडताना एवढं असं पकडा. हे पहा अशा पद्धतीने अंतरावरती हे ठेवून घ्यायचं आहे. मार्किंग करून दाखवते. हे पहा बघू शकता एवढं वाटलं तर असं मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते आणखीन सोपं पडेल. असं मार्किंग करून घ्या खडूने. हे पहा असं, म्हणजे तुमचं तिथे कुठं चुकणार सुद्धा नाहीये. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता इथे काय करायचं आहे, हा मध्य बरोबर असा इथे मध्यावरती ठेवून घ्यायचा आहे. शोल्डरचा मध्य आणि ह्या बाहीचा मध्य असा ठेवून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती हे मार्किंग आहे ना त्याच्यावरती ही टीप आहे ना शिलाईची ती आली पाहिजे त्याच्यावरती. आता हे पहा असं ठेवून घेतलं. आता इकडे बघायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडा. हे पहा बघू शकता इथे, त्यासाठी मी तुम्हाला सावकाश दाखवत आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि असं चेक करायचं आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने चेक करायचं आहे. आता बरोबर परफेक्ट पुरली. आता बऱ्याच वेळा बाही थोडीशी मोठीसुद्धा होऊन जाते, ते नंतर शिलाई झाल्याच्या नंतर तुम्ही कट केली तरीसुद्धा चालते. आता इथून आपल्याला ही सुरुवात करायची आहे. आता इथून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला इथे शिलाई मारून घ्यायची आहे, नंतर इथल्या बाजूला म्हणजे पॅक होऊन जाईल, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा ह्याच्यावरती बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे. ही आतली बाजू ह्याच्यावरती बरोबर अशी ठेवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धत खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला जोडत जोडत घ्यायची आहे, म्हणजे तुमच्या शिलाईमध्ये सुद्धा कपडा जास्त सापडला जाईल आणि बाही सुद्धा तुमची तिथे परफेक्ट जोडली जाईल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे ही आतली टीप ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बरोबर मध्यावरती मध्य आलेला आहे असं मोजून घ्या तुम्ही, म्हणजे तुमचं बरोबर होऊन जाणार आहे. तिथे जोडताना कधीही कुठला तुम्हाला तिथे प्रॉब्लेम सुद्धा येणार नाहीये. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं.
आणि शिल्लक राहिली तर राहू द्या, नंतर कट करा, जोडून झाल्याच्या नंतर, लगेच कट करायची नाहीये. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आता ही आपली बाही शिल्लक राहिली. आता ही अशी सरळ लाईनमध्ये कट करून टाकली तरी सुद्धा चालेल. इकडच्या सुद्धा बाजूची आपण बघूया, थोडीशी शिल्लक आहे, ती सुद्धा अशी कट करून टाकली तरी सुद्धा चालेल. आता इथे बघू शकता अशी शिलाई झाली आपली, मार्किंग केलं त्याच्यावरतीच बरोबर मारून घेतली, बघू शकता अशा पद्धतीने. हे पहा आता इथे काय करायचं, इथे पुढे एक शिलाई घ्यायची, म्हणजे ती आपली पूर्ण व्यवस्थित पॅक होऊन जाईल आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल. हे पहा त्याच्यावरतीच परत एकदा आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकदम सावकाश जोडत जोडत घ्यायचं आहे. आता इथे ही सुद्धा बाही आपली जोडून तयार झाली, बघू शकता इथे इथे सुद्धा आपण एक शिलाई मारून घेतली आणि इथे सुद्धा दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसायला लागलेली आहे, बघू शकता इथे. बऱ्याच वेळा काय होतं, ही पट्टी जर असेल बाही कशी जोडायची ते आपल्याला माहीत नसतं, तर ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही इथे मध्यावरती मार्किंग करून घ्या, ह्या बाहीचं सुद्धा मध्यावरती मार्किंग करून घ्या. इथून बघायची आहे किती पुरती आहे, ज्या पद्धतीने आता दाखवलं मार्किंग सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्ही जोडायचे आहे. एकदम परफेक्ट तुमची ती बाही जोडली सुद्धा जाईल, तुम्हाला कुठला तिथे प्रॉब्लेम सुद्धा येणार नाहीये. आणि मध्यावरती जर तुम्ही बाही जोडली तर अशा पद्धतीने बघू शकता शोल्डरला सुद्धा शोल्डर बरोबर येऊन जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला आतल्या बाजूला फिटिंग करून घ्यायची आहे, ते एक महत्त्वाचं असतं. आता इथे पूर्ण आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बऱ्याच वेळा काय होतं, लूज असतो थोडासा टॉप किंवा ड्रेस म्हणला तरी सुद्धा चालेल. किती लूज आहे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची असते. अशा पद्धतीने आता इथे पकडायचं आहे, दंडघेर मोजून घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे, त्याच्यावरतीच बरोबर आपल्याला फिटिंग करायची असते. आता इथे दंडघेर सहा इंच ठेवणार आहे हे अशा पद्धतीने, कारण की टॉपचा किंवा ड्रेसचा दंडघेर थोडासा लूजच असतो, त्याच्यामुळे इथे सहा इंचावरती मार्किंग करून घेते. इथे सहा इंचावरती मार्किंग करून घेते. हे अशा पद्धतीने इकडे सुद्धा बाजूला अशा पद्धतीने पकडायचं आहे. बाही फक्त व्यवस्थित पकडा अशी, म्हणजे तुमचं दंडघेर तिथे व्यवस्थित मार्किंग होईल आणि फिटिंग सुद्धा एकदम अशी परफेक्ट होणार. हे अशा पद्धतीने जेवढं तिकडच्या बाजूला घेतलं तेवढंच ह्या सुद्धा बाजूला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता ही खालूनच आलेली फिटिंग आहे, हा परफेक्ट बसतो. जर तुम्हाला लूज होत असेल थोडासा तर तुम्ही आतल्या बाजूला थोडंसं आणखी फिटिंग करून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता अशाच पद्धतीने हे लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे, याच्यावरती बरोबर परफेक्ट आली पाहिजे हे अशा पद्धतीने, तेव्हा तिथे फिनिशिंग सुद्धा छान अशी येऊन जाते. आता ही सुद्धा बाजू तुम्ही अशा पद्धतीने पकडायची आहे.
हे अशा पद्धतीने ते फिटिंग आहे बघा दंडघेरचा. आता ही खालच्या बाजूने आलेली फिटिंग आहे. हे पहा ही शिलाई आहे. हे पहा अशा पद्धतीने आता इथे मी अशी सरळ लाईनीमध्ये घेणार आहे अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे, त्याच्यावरतीच परत अजून एकदा इथे आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला इकडच्या बाजूची फिटिंग करून घ्यायची आहे. पहा हा कट आहे, लक्षात घ्यायचा आहे. कटच्या थोडंसं वरती हे पहा इकडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा इकडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ते शिलाईची टीप दिसते का त्याच्यावरतीच घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. फक्त इथे घेताना एकदम असं व्यवस्थित घ्या. हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा ते आपलं व्यवस्थित दिसलं पाहिजे तिथे. हे व्यवस्थित पकडा म्हणजे तुमचं तिथे व्यवस्थित होऊन जाईल. इथे डबल टिप एकदम पॅक करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. आता परत एकदा आपल्याला इथूनच डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण बंद करून घ्या. इथे सुद्धा इथे सुद्धा पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आपली फिटिंग सुद्धा एकदम अशी व्यवस्थित येऊन जाते. हे पहा, ही सुद्धा बाही तुम्ही इथे बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे अशा पद्धतीची आपली परफेक्ट बाही इथे जोडून तयार झाली. ही बाही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा जोडायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. फक्त मार्किंग कशा पद्धतीने करायचं आहे ते करायचं आहे व्यवस्थित एकदम. हे अशा पद्धतीने जॉईन होते म्हणजे इथे एक धागा सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही आतल्या बाजूला जाईल सगळी तुमची फिटिंग अशा पद्धतीने बघू शकता. ही दिसायला आणखीन ते व्यवस्थित दिसते. बघू शकता इथे फक्त शिलाई देताना इथे एक द्यायची आहे आणि इथे एक द्यायची आहे, म्हणजे तेव्हा ते दिसायला एकदम अशी व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने सुद्धा ही बाही तुमची जोडून झाल्याच्या नंतर दिसणार आहे. हे पहा इकडची सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. फक्त बाही जोडताना अजिबात खेचून लावायची नाही, एकदम सावकाश जोडून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बाजू ही सुद्धा बघू शकतो तुम्ही. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही जोडली एकदम दिसायला सुद्धा हा ड्रेस तुम्हाला व्यवस्थित दिसणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.